अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जीएसटीतल्या कपातीमुळे यंदा बाजारपेठेतील उलाढाल वीस लाख कोटी रुपयांनी वाढण्याचा सरकारचा अंदाज. गेल्या महिन्यात पुरामुळं राज्यात झालेल्या नुकसान भरपाईपोटी आणखी सव्वा तीन हजार कोटी रुपयांच्या मदतीचा शासन निर्णय जारी. नंदुरबार जिल्ह्यात रस्ते अपघातात आठ जणांचा मृत्यू, सत्तावीस जखमी. देशभरात धनत्रयोदशीच्या सणाचा उत्साह, दिवाळीच्या खरेदीसाठी बाजारपेठा फुलल्या. आणि तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेच्या कंपाऊंड प्रकारात भारताच्या ज्योती सुरेखा वेण्णम हिला ऐतिहासिक कांस्यपदक. वस्तू आणि सेवा कराच्या दरांमध्ये केलेल्या कपातीमुळे यंदाच्या वर्षी देशात ग्राहकांकडून होणारी खरेदी दहा टक्के म्हणजे वीस लाख कोटी रुपयांनी वाढेल असा अंदाज सरकारनं व्यक्त केला आहे. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन, पियुष गोयल आणि अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेला संबोधित केलं. याविषयी सविस्तर जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
जीएसटीतल्या सुधारणांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठी गती मिळाली असून सणासुदीच्या काळात इलेक्ट्रॉनिक्स, वाहनं आणि ग्राहकोपयोगी वस्तूंची मोठी खरेदी झाल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज दिली. जीएसटी दर कपातीचे फायदे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचत असल्याचं त्यांनी सांगितलं. यंदा नवरात्रीदरम्यान विक्रीत विक्रमी वाढ झाली असून गेल्या नवरात्रीच्या तुलनेत यंदा इलेक्ट्रॉनिक वस्तूंची विक्री पंचवीस टक्क्यांनी वाढल्याचं अश्विनी वैष्णव म्हणाले.
जैसे पचासी इंच टीवी है, उसका तो कंप्लीट स्टॉक सेल हो गया. बहुत सारे परिवारों ने अपने पुराने टीवी को अपग्रेड किया नए टेलीविजन में. बहुत सारे परिवारों ने और बहुत सारे यंग नौजवानों ने अपने पुराने स्मार्टफोन को अपग्रेड किया नए स्मार्टफोन से. तो चाहे टेलीविजन हो, चाहे वॉशिंग मशीन्स हो, चाहे एयर कंडीशनर्स हो, चाहे मोबाइल फोन्स हो, सेट टॉप बॉक्सेस हो, इन सब की इस धनतेरस में, इस नवरात्रि में एक रिकॉर्ड सेल्स हुई है. बीस से पच्चीस परसेंट अधिक सेल्स हुई है.
अप्रत्यक्ष करांच्या क्षेत्रात सरकारनं केलेल्या या सुधारणांमुळे देशात होणारी गुंतवणूक, उद्योग व्यापारातली उलाढाल, पायाभूत सुविधांवर होणारा खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे. स्वातंत्र्यानंतरच्या या खूप मोठ्या सुधारणा असल्याचं पियुष गोयल यांनी म्हटलं आहे.
आखिर ये ऐसा बदलाव था जो शायद आजादी के बाद सबसे बड़ा रिफॉर्म और इनडायरेक्ट टैक्स एक सौ चालीस करोड़ देशवासियों को उपभोक्ता के नाते छूते हैं और इनडायरेक्ट टैक्स में ढाई लाख करोड़ रुपए की राहत देना, मैं समझता हूं हम सबकी कल्पना के भी बाहर.
जागतिक पातळीवर अस्थिर वातावरण असताना देखील देशाचा आर्थिक वृद्धीचा दर मजबूत आहे. त्यामुळं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं देखील आर्थिक वृद्धीचा अंदाज सुधारून सहा पूर्णांक सहा दशांश टक्के केला आहे, असंही पियुष गोयल यांनी सांगितलं.
यंदा सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी आणखी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या मदतीचा शासन निर्णय राज्य सरकारनं आज जारी केला. राज्यभरातल्या तेवीस जिल्ह्यातल्या तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. नागपूर, अमरावती, पुणे, नाशिक आणि कोकण प्रशासकीय विभागातले हे शेतकरी आहेत. या जिल्ह्यांमधल्या सत्तावीस लाख एकोणसाठ हजार हेक्टरपेक्षा अधिक शेतीचं नुकसान झाल्यानं हे नुकसान भरपाई दिली जाणार आहे. गेल्या आठवड्याभरात सुमारे पाच हजार कोटींच्या निधीचं वितरण वितरणाचे आदेश सरकारने काढले आहेत. यंदाच्या खरीप हंगामात झालेल्या नुकसानीसाठी साडेसात हजार कोटींच्या मदतीच्या वितरणाला मान्यता दिल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली. उत्तर प्रदेशातल्या लखनौ इथल्या ब्राह्मोस एअरस्पेस युनिटमध्ये तयार झालेल्या ब्राह्मोस क्षेपणास्त्राचं लोकार्पण संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीत आज झालं. ब्राह्मोस हे केवळ क्षेपणास्त्र नाही, तर भारताच्या वाढत्या स्वदेशी उत्पादन क्षमतेचं प्रतीक आहे, असं प्रतिपादन राजनाथ सिंह यांनी यावेळी केलं. ब्राह्मोसमध्ये अत्याधुनिक प्रणाली असून ते लांब पल्ल्यावर मारा करू शकतं. वेग, अचूकता आणि शक्ती हे याचं वैशिष्ट्य असल्याचं संरक्षण मंत्री म्हणाले. ब्राह्मोस चमूनं नुकतेच दोन देशांशी चार हजार कोटींचे करार केल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी बूस्टर इमारतीचं राजनाथ सिंह यांच्या हस्ते उद्घाटन झालं. भारतानं आपलं पहिलं देशांतर्गत प्रतिजैविक नॅफ्रिथ्रोमायसिन विकसित केल्याची माहिती विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी दिली. ते आज नवी दिल्लीत एका वैद्यकीय कार्यशाळेचं उद्घाटन करताना बोलत होते. श्वसन संसर्ग, विशेषतः कर्करोग रुग्ण आणि नियंत्रणाबाहेर असलेल्या मधुमेहासाठी हे प्रतिजैविक प्रभावी ठरणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यात अस्थंबा यात्रेवरून परत असलेल्या परतत असलेल्या भाविकांची गाडी चांदशैली घाटात दरीत कोसळून झालेल्या अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला, तर सत्तावीस जण जखमी झाले. आज सकाळी साडेदहाच्या सुमाराला घाटातल्या वळणावर चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं गाडी नदीत कोस दरीत कोसळली. तळोदा उपजिल्हा रुग्णालयातल्या डॉक्टरांनी सहा जणांना मृत घोषित केलं, तर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघाताच्या वेळी या गाडीत पस्तीस ते चाळीस भाविक होते. बिहारमध्ये पहिल्या टप्प्यातल्या मतदानासाठी अर्जांची छाननी आज पूर्ण झाली. या टप्प्यात सहा नोव्हेंबरला एकशे एकवीस विधानसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. या उमेदवारांना सोमवारपर्यंत माघार घेता येईल. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षाचे अध्यक्ष चिराग पासवान यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये बिहार विधानसभा निवडणुकीसंबंधी चर्चा झाली. त्याआधी अमित शहा यांनी मुख्यमंत्री नितीश कुमार यांचीही भेट घेतली. दरम्यान झारखंड मुक्ती मोर्चानं विरोधकांच्या या निवडणुकीसाठीच्या महाआघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय आज जाहीर केला. बिहारमध्ये सहा जागा लढवणार असल्याची माहिती पक्षाचे सरचिटणीस सुप्रियो भट्टाचार्य यांनी दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका. सतरा ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दिवाळीचा दुसरा दिवस असलेला धनत्रयोदशीचा सण आज देशभरात सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे. घरोघरी नागरिकांनी धनलक्ष्मी, केरसुणी, दागदागिन्यांची पूजा केली. नवनवीन वस्तू, वाहनांच्या खरेदीसाठीही आज बाजारपेठेत उत्साह दिसून येत आहे. इंडिया बुलियन आणि ज्वेलरी असोसिएशननं प्रसिद्ध केलेल्या दरांनुसार MUMBAI त सोन्याचे दर तोळ्यामागे एक लाख तीस हजाराच्या पलीकडे गेले आहेत. चांदी पावणे दोन लाख रुपये किलोनं मिळत आहे. गेल्या महिन्यांपासून ही तेजी असली तरी आणखी तेजी येईल या आशेनं अनेकांनी सोनं चांदीच्या वस्तू, नाणी खरेदीला प्राधान्य दिलं. चीन इथं सुरू असलेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेच्या कंपाऊंड प्रकारात भारताच्या ज्योती सुरेखा वेण्णम हिनं कांस्यपदक पटकावून इतिहास रचला. या स्पर्धेत पदक मिळवणारी ती पहिली भारतीय कंपाऊंड तिरंदाज ठरली आहे. कांस्यपदकासाठीच्या सामन्यात तिनं ग्रेट ब्रिटनच्या एला गिब्सन हिच्यावर एकशे पन्नास विरुद्ध एकशे पंचेचाळीस गुण मिळवून मात केली. ग्रीसमध्ये अथेन्स इथं सुरू असलेल्या I S S F जागतिक शॉटगन दोन हजार पंचवीस स्पर्धेत भारतीय नेमबाज झोरावर सिंह यानं पुरुष का गटात कांस्यपदकाला गवसणी घातली. अंतिम फेरीत खराब हवामान आणि अंधुक प्रकाश यावर मात करून त्यानं पन्नासपैकी एकतीस गुण मिळवले आणि तिसरं स्थान मिळवलं. गुवाहाटी इथं सुरू असलेल्या बी डब्ल्यू एफ जागतिक बॅडमिंटन कनिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या तन्वी शर्मा हिनं आज अंतिम फेरीत धडक मारली. तिनं चीनच्या लिऊ सी या हिच्यावर पंधरा अकरा, पंधरा नऊ अशी सहज मात केली. जागतिक कनिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचणारी ती अवघी पाचवी भारतीय बॅडमिंटनपटू आहे.
दक्षिण आफ्रिकेमधल्या केपटाऊनमध्ये काल झालेल्या गोळीबारात सात जणांचा मृत्यू झाला. हा हल्ला निषेधार्ह असून याचा तपास लवकर केला जाईल, असं केपटाऊन पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणातल्या आरोपींबद्दल कुणाला काही माहिती असेल तर ती कळवावी, असं आवाहन पोलिसांनी नागरिकांना केलं आहे. छत्तीसगडच्या कोंडगावा जिल्ह्यात सक्रिय असलेली नक्षलवादी कमांडर गीता उर्फ कमली सलाम हिनं आज पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. तिच्यावर पाच लाख रुपयांचं इनाम होतं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जीएसटीतल्या कपातीमुळे यंदा बाजारपेठेतील उलाढाल वीस लाख कोटी रुपयांनी वाढण्याचा सरकारचा अंदाज. गेल्या महिन्यात पुरामुळे राज्यात झालेल्या नुकसान भरपाईपोटी आणखी सव्वा तीन हजार कोटी रुपयांच्या मदतीचा शासन निर्णय जारी. नंदुरबार जिल्ह्यात रस्ते अपघातात आठ जणांचा मृत्यू, सत्तावीस जखमी. देशभरात धनत्रयोदशीच्या सणाचा उत्साह, दिवाळीच्या खरेदीसाठी बाजारपेठा फुलल्या. आणि तिरंदाज विश्वचषक स्पर्धेच्या कंपाऊंड प्रकारात भारताच्या ज्योती सुरेखा वेण्णम हिला ऐतिहासिक कांस्यपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.